घेते का तू बा आम्हाला आपल्याला आयतं सवय लावली, सगळ्याची आयती सवय लागली, पण ही आयती सवय घेऊन आपल्याला किती पैसा दवाखान्यात घालावा लागले, आपल्याला किती गमवायला लागलाय, आपलं आयुष्य किती कमी झाले, हे आपण कमी केले.
बरोबर.
हे कोणी नाही कमी केले, हे आपलं आयुष्य आपण कमी केले.
बरोबर.
का कमी केले? पहिले माणसं एकशे पाच वर्षे एकशे सात वर्षे जगत होते. ते का जगत होते? एक टायमाला भुकी होते पण सुखी होते,
ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
भुकी होते पण सुखी होते ते त्या टायमाला नाही का.
बरोबर.
पण आता झालंय आपला पैसा जास्त, लोक आता नुसते पैशा कवळ पैसा पैसा करून मारायला लागल्या. मी तर कुठेही खरंच बोलते हा.
बरोबर आहे.
आणि आपल्याला आज हे पीक केलं ना, हे चार दिवसात कसा पैसा भेटेल ह्याच्या का आपण पाहतोय. पण मी आज म्हणते ज्याच्यात चमक आहे त्याच्यात धमक नाही, जे दिसायला चांगले ते आरोग्याला घातक आहे. आणि आजकाल सगळं आरोग्याला घातक आहे ना, तेच आपण करतोय, तेच आपण खातोय.
बरोबर.
मग याच्यामध्ये बदललं पाहिजे. मला पण माहीत नव्हतं का हे काय करतील म्हणलं.
माहीत नाही. काय करतील असं हो.
आणि मग त्यांनी मला परत विचारलं, मावशी हे कोणत्या बाजारातून आणले? मग म्हणलं बा बाजारातून, हे पारंपरिक घरचं आहे आणि जुनं आहे म्हणलं. मग त्यांनी मला परत विचारलं का तू हे जुनं तुम्ही लोक नवीन आणतात, नवीन करतात, तुम्ही का जुनं ठेवलं?
बरोबर. हां.
माझ्या जीवनातले घडलेले अनुभव मग मी त्यांना सांगितले, ते अनुभव त्यांना सांगितल्यावर मग मग त्यांनी हे गेले.
अनुभव हो हां.
तिसऱ्या दिवशी परत आले मला ना माहिती, तेव्हा मी असं राखेतून बी चाळीत होते.
हां, हां, हां.
म्हणे हे काय करतात? तर म्हणले हे राखेमध्ये आम्ही बी ठेवतो, हे राखेमध्ये ठेवले हो मातीच्या मडक्यात. हे तीन वर्षे मी स्वतः पेर केलेली, तिरून पुढचं नाही सांगता येत, पण तीन वर्षे उगवून चांगली होती खाण्यासाठी.
हं.
हे दहा ते वीसही वर्षे सुरक्षित असलं तर तसेच तसं राहतं, त्याची चव पण नाही बदलत.
हं.
मग त्यांनी का शिष्याला आथरले, सगळे शॅम्पल बाहेर काढले आणि मग तेच आता गावठीच होतं.
हां, हां. बरोबर.
मी पण त्या टायमाला मी होतं ते माझं सगळं गावरान गावठी आहे ते नव्हते म्हणत.
हं.
मग त्यांनी सगळे नावं विचारले, वैशिष्ट्य विचारले, सगळं तपासा नेलं. आता ते जुनं ते सोनं होतं ते सगळं दिशी निघालं.
हो. हो.
मग त्यांनी मला एवढी मदत देऊन मी आज जगासमोर काम केले.
हं.
आणि हे म्हणजे मी फक्त माझ्या स्वतःच्या अनुभवातूनच हे काम मी सुरू केलं.
हां.
का माझं जे बालपण होतं त्या टायमाला आजार असे नव्हतेच आणि धनी धोपट माणसं होती कामाला धंद्याला.
हं, हं. हं.
म्हणजे माझा स्वतःचा प्रवास असा का मी चार बाळाला जन्म दिला तर चारही टायमाला संध्याकाळी जन्म दिला तर सकाळचं सगळं काम केलेलं, सात दिवसाचं बा पाठीची बाजू बा बाळा शेतामध्ये काम केलेलं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ह्या अनुभवातून हे काम मी पुढं जाणवलं.
हं.
हं, बरोबर.
आणि नंतर जेवढ्या घरात सुविधा होत चालल्या, माझे मुलं करते झाले, पण करते झाले तसे हायब्रेड बेणं आलं, केमिकल खतं आले, औषध आले शेतात, माझ्या घरात आजार सुरू झाले.
बरं.
मग मला इथून मी समशेरपूर आहे ना इकडे रस्त्याने चालले ते पायी पायी जाता जाता डोक्यात विचार आला, घरात आजार नव्हते, हे येतात कुठून?
हं.
मग मी विचार करीत गेले, विचार करत आले. माझ्या कुटुंबाला संध्याकाळी मी दुसऱ्या दिवशी उठले, शेतामध्ये फिरले आणि इथं खाली एक आंब्याचं झाड आहे, त्या बांधावर बसले. बांधावर बसून मी असा विचार केला का आपल्या शेतीत आपण पहिलं कोणतं बी पेरतो तर आता कोणतं पेरते, पहिले कोणते पिकं होते आता कोणते पिकं घेतोय. पहिले रासायनिक खत औषध शेतीला नव्हतं, पण आता किती प्रकारचे फवारे देतोय, किती प्रकारचे खतं मारतोय, हा विचार केला.
नव्हतं सध्या.
तिथंच माझ्या असंच लक्षात आलं का या केमिकल खतांमुळं, औषधांमुळं, हायब्रीड खाण्यामुळंच घरात आजार सुरू झाले.
हो, हो, हो.
मग मी संध्याकाळी ठरवलं आपल्या घरातलं बंद करायचं, पण चांगल्या कामाला बाबा कुठंही विरोध आहे.
हं, हं. हो, हो.
मी संध्याकाळी बोलाले, मा अख्खं घर मला बोलू लागलं, काहीतरी वेड लागलं का, काहीतरी डोक्यात फरक झाला का, लोक नवीन आणतात नवीन करतात, खूप मला बोलले, मला खूप वाईट लागलं त्या दिवशी.
नाही का? हां. हां, हां.
आणि मी म्हणले आजपासून सगळं काय तुम्ही बघायचे, मी काहीच नाही बघणार. मग त्यांनी काय केलं, असं म्हणता म्हणता आठ दिवसाच्या आत मा एक नातू आजारी झालं आणि मला खूप राग आला होता.
हां.
त्यांनी दोन दिवस इथं नेला दवाखान्यात, पाच दिवस आठ दिवस याच पोरांनी अकोल्यात केला, तिथून तीन दिवस संगमनेरला केला.
हं.
सर मला राग आला होता, मी बघायला नाही गेले का तर माझं ऐकत नव्हते.
बरोबर.
मग संगमनेरला गेल्यावर तिसऱ्या दिवशी मी गेले तर त्या पोराची जगायची शक्यता नव्हती, आणि तसं जर त्याच्याकडे लक्ष टाकलं असतं ते घरातच नीट केलं असतं.
बरोबर.
तिथून नाशिकला पाठवलं, नाशिकला पाठवलं, आमच्यापाशी रुपयाच नाही राहिला. थोडंसं सोनं होतं जवळ, ते मोडलं नाशिकमध्ये, तिथून आंबुलन्स करून मुंबईला पोर नेलं. मग तिथं मुंबईला जाऊन दीड महिना दवाखान्यात होतं तर दीड लाख रुपये लागले आम्हाला. त्या टायमाला भाताची पिकाची शेती गहाण ठेवावं लागली, आवताचे बैल विकले, म्हशी विकल्या, पण लोकांचे पैसे दिले.
हं.
तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं.
हं, हं.
मग मी हे सगळं गोळा केलं, काही माग होतं काही नव्हतं.
हं.
मी जुनं जे बालपणाचं दिसलं ना, एक बी दोन बी तीन बी असं मी सगळं गोळा केलं आणि मग हे काम माझ्यापुरतं सुरू केलं.
हो, हो. हो, हो.
मग ती संस्था मला भेटली. आता ते तपासा नेलं, ते सगळं नवीन आपलं देशी निघालं. मग म्हणा मावशी काही एवढं ज्ञान आहे, मग हे समाजापुढं न्या पाहिजे. मग त्यांनी माझं काम समाजापासून नेलं. आणि हे सगळे म्हणजे हे अनुभवातूनच का लहानपणचे अनुभव जे असे म्हातारे माणसं पुढं बसेल. आणि माझ्या वडिलांनी आम्हाला भरपूर शिकवलं, म्हणजे ते काही शिकेल नव्हते पण ज्ञान शिकवलं, समाजात कसं राहायचं, कसं वागायचं, कसं काम करायचं.
बरोबर. हां. हं, हं. हो, हो.
कधी गरिबी आली तर लाजू नये, श्रीमंती आली तर कोणी माजू नये.
तरी माझं नाही.
टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणा येत नाही.
हं.
आणि समोरच्या माणसाला कितीही वादे असो पण य टायमाला आपण सपोर्ट करायचं, य टायमाला धावून जायचं, हेच वडिलांचं शिक्षण होतं, दुसरं काही नव्हतं.
हं,
आणि तेच डोक्यामध्ये ठेवून हे काम मी पुढं केलं. आणि काम करताना मग मी काम या आता लोक म्हणते गावठीला पीक नाही, मी एका काडीपासून किती फुटवा होतोय, एका काडीला किती लोंब्या येत्यात, एका दाण्यापासून किती दाणं तयार होतं, एका बीपासून किती बी तयार होतंय, हे सगळं शेतकऱ्यांना बचत गटाच्या महिलांना बाईकच्या माद मदतीनं माझ्या शेतात करून दाखवलं.
हं. हं.
आणि मग तिथून बाहेर गावाला मग ही कमिटी केली.
हं.
कमिटीतून मग बाहेर बरेच शेतकऱ्यांच्या गावोगाव मी शेतातही जावं लागले आणि तिथं पण लोकांना शिकू लागले, सांगू लागले.
हं.
पण लोकांचा कल काय का लगेच पैसा पाहिजे आपल्याला, पैसा भेटला तर काम करायचं, नाही भेटला तर सोडून द्यायचं.
हं. बरोबर. हं, हं. हो.
पण मी कधी पैसा म्हणले नाही, फायदा म्हणले नाही. मी एक माझ्या मनाने खंबीरपणे उभी राहून मला फक्त समाजसेवा करायची होती. पण माझ्या मनाला वाटायचं मी शिकलेली नाही, मला लिहिता वाचता येत नाही, मला माणसात हे गाव सोडून दुसरं गाव पण माहीत नव्हतं, कारण माझं माहेर आणि सासर हेच गाव, म्हणजे कमानं सोडून माहीतच नव्हतं.
नाही, बरोबर, बरोबर. हो.
मग मी काय समाजात काम करणार आहे. पण मी फार ऊसतोडीपासून मी ऊस तोडाय तोडायला जावं लागले, ऊसतोडी कामदार केलं. तिथून घरी आली मी फक्त रोपं तयार करायला लागले. चांगलं काम म्हणून बरं का भाऊ, रोपं तयार करून बचत गटांना एक एक दोन दोन रोपं द्यायची, पाऊस पडली फुकट.
हो, बरोबर, बरोबर, बरोबर. हो. फुकट.
मग त्या टायमाला ती बाईक संस्था इथं आली आणि त्यांच्या मार्फत रोपं द्यायला लागले मी, म्हणून त्यांची माझी ओळख झाली.
बाईक संस्था. गुजरातची.
आणि मग त्या ओळखी होते लोक माझ्याकडे आले, सहज त्यांना हे बी भेटलं. त्याची हळदी कुकाचा कार्यक्रम घ्यायला लागले. हळदी कुकाला माका आज आता पैसे आहे तरी मी काय वाण म्हणून देत नाही बाजारात, बियाचेच पाकिट देते.
बरोबर. बरं.
आजही या बाईला आले होत्या ना आजी, मग पहिला हळदी कुकाचा कार्यक्रम म्हणजे इथं दारात घ्यायचे, आता बाहेर गावाला घेते.
हां. हां. हां.
आता आमच्या इथं सगळं आहे, लोक म्हणते काय ती राय मावशी दरवर्षी उठते बियाचे पाकिट देते.
हां. बरं.
मग मी कुठे बाहेर गावाला घेते, पण आज या बाहेरच्या महिला इथं आणून हळदी कुकाचा कार्यक्रम घेतला.
असा कार्यक्रम घेतला.
मग मी तेव्हापासून हळदी कुकाला पाच वर्षे रोपं दिले हळदी कुकाला, आणि आता बियाचे पाकिट देते.
हां. हां. म्हणजे आपल्याच वाहनाची म्हणजे लोकांपर्यंत.
आता आपलं नाही का रस्त्याला झालो आपण, नाव काय असतं?
हो.
मंदिराचं नाव असतं, आपण टर्न मारला, नाव काय आहे?
हो. हो.
बीज माता राहीबाई पोपेरे.
राजमाता राजमाता हां, हां, बीजमाता.
म्हणजे सर्वसाधारण माणूस कुठे जातो असं?
हं.
हां, म्हणजे आता नाही का तुम्हाला म्हटलं इथून
नाही.
आणि
आपल्याला जायचं आहे.
हो.
बीज माता सीडमदर मला नाव आहे डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी दिलं.
हां.
पुण्यामध्ये एक कार्यक्रमाला गेले आणि तिथं मग मला म्हणे मा बोलले, मी बस ते जो बोलून खाली उतरून आले.
हां, हां. हं, हं.
मग ते आले, ते म्हणे माझ्या संग फोटो काढा किंवा बोला, लोकांचे नंबर लागत आहे तरी भेटत नाही, मला रायमावशी संग फोटो काढायचे. त्यांनी पाठण तापाटली फोटो काढला पाठवता.
हं.
आजपासून तुम्ही सगळ्या बीजांच्या माता म्हण, बीज माता सीड मदर तुम्ही.
नाही नाही, ते ते नाव वाचल्यावरच कळालं आम्हाला ख इथे आणि तिथून आलेलं ते इथं बघितल्यावरच.
हं. मग तेव्हा तुम्हाला ते बीजमाता नाव
हं.
हा,
तेव्हापासून
आणि परिस्थिती अशी,
तेव्हापासून
जवळपास.
जेव्हा त्यांच्या घरात आजारी पडलं म्हणून हे पुढं एवढं झालं,
हो.
हं.
नाही तर झालं नसतं. आज
हां, म्हणजे
झालं नसतं.
कारण की आजारी पडला, बरोबर, आजारी पडला म्हणून समजायला पाहिजे आपण काय खायला पाहिजे, बरोबर की नाही? तेव्हापासून सुरुवात केली यांनी.
आणि आपल्याकडं
हं.
आजारी पडलं, आजारी पडल्याच्या आधीच मी एक काम सुरू करत होते, पण मला प्राधान्य देईना कोणी, कारण मला माझं बालपण आठवलं ना.
हा हा. द्या हा, घरात प्राधान्य नव्हतं.
हो.
हं, बरोबर.
त्या टायमाला एवढी परिस्थिती, एवढी परिस्थिती, एवढं काम, तरी कधी आजार नाही, कधी थकवा नाही, कधी दवाखाना नाही, गोळ्या औषध नाही.
काय हा.
आताच्याच मुली का होईना, आपल्याच बहिणी, आपल्याच मुली.
हो, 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 हो.
बरोबर.
पहिल्या आमच्या टायमाला ह्या रूममध्ये जर डिलिव्हरी झाली तर त्या रूममध्ये माहिती होत नव्हती.
हो.
आता पहिल्या महिन्यापासून कुठेही जाऊ द्या, गोळ्या औषध, काम नका करू, वजन नका उचलू.
हां, हां, हां. औषध. हो.
नऊ महिने भरस,
आणि पहिले सगळं काम करायचे ना.
पहिले सगळं.
नऊ महिने भरस तर हा.
हो. हो, हो, हो.
आणि तरी तिचं शिदिरच होतं त्या मुलीचं.
हो, हो.
शिदिरे झालं एखाद्या खेड्या दवाखान्यात बाळा जाता, दुसरी का काचा ठेवाय
हो, हो, हो.
बरोबर.
का तर ते खूपच जन्माला आलं.
हां.
मग हे प्रकार का येऊ लागले, हे का होऊ लागले, याच्यावर कोणचा विचार नाही ना.
हां, हां. विचार बरोबर.
खरं विचार हा केला पाहिजे. मग मी तर समाजाला सांगते, काय हे काम करते नाही तुम्ही.
बरोबर.
आता पहिले आता इकडं कृषी अधिकारी आहे म्हणायला, मला ह्या कामामध्ये पहिला विरुद्ध घरातून झाला, दुसरा बचत गटातून झाला, कंपनीवाल्यांकडून झाला, दुकानावाल्यांकडून झाला, पण मी बाकी खंबीरपणे उभी राहिले.
हो, हो. हां.
माझी मी करणार आहे, तुम्ही करा अगर नका करू, पण कधी ना कधी तुम्हाला इकडंच वळावं लागणार आहे.
हं. बरोबर.
आणि तो बाकी एक शब्द माझा खरा झाला.
म्हणजे जे पूर्वी होतं तेच पुन्हा परत यावं लागणार आहे त्याच जागेवर.
हा, आता कृषी केंद्रावर मला बोलितात, बेसागरीवाले मुलं इकडे शिकायला येतात.
हं. हं.
आजी आम्ही शिकाय आलोय, आजी शिकेल नाही तर तुम्हाला काय शिकवणार आहे? पण तुमचं ज्ञान, तुमचं नॉलेज.
आता आता ना आता नातू नाही का नातू,
म्हणजे मावशीने जे
जे पूर हां. तो आपण ॲग्रीवाला तो.
आता याला सोरेल नाही का, मी काय म्हटलं
हा,
हां, सोना सोना आहे.
आणि एक एकच नंबर कॉलेज येते.
आणि आता फार डॉक्टर सुद्धा लोक येऊ लागले. आता ते बाबेश्वरला एक टाइम कोरोनाच्या आधी मला जाणकार म्हणून तिला सभासद ठेवले.
हं, हं.
अहो म्हणले, तुम्ही एवढे शिकलेले लोक, तुमच्या डिंगऱ्या होईल, मी कशाला अडाणी बाई तुमच्या. नाही नाही तुम्ही पाहिजेलच. बरं झालं दोन मिटिंग झाल्या आणि कोरोनामध्ये आली.
म्हणजे मावशीने जे मनात स्वप्न बाळगलं होतं ते पूर्ण केलं बा जवळपास.
हा,
ज जसं आपलं
मग मावशी काय वाटतं तुम्हाला, तुम्ही पूर्ण झालं का तुमचं आता तुमच्या मनाला काय वाटतं आता?
नाही माझ्या मला अजून तर नाही झालं.
अजून तर बाकी आहे.
प्रत्येकाचं ताट जेव्हा वीस भुक्त होईल ना
हां.
हा
तेव्हा
बरं बरं.
नाही.
माझ्या मनाचं काम मोठं होईल म्हणून अजून नाही झालं.
हां हां.
म्हणजे आपलं जे चालू आहे ना,
आमचे जे आमचं जे चालू आहे तेच
ते धडपड चालू
हां.
म्हणजे आता नाही का जी सुरुवात आहे ना मावशी, इथं आणायचं यांना आणायचा विषय होता, तो विषय होता.
जशी तुमची धडपड आहे.
आता इथं नाही का आता ते
हा, अजून आता हे काम खूप छोटे आहे अजून. लोक काय करतात, स्वतःपुरतं करतात, बाकीच्या विक्रीला जे आहे ते
बरोबर.
बरोबर.
आहे. मग मी मग ते सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून जर एक एक वळलं, हा अहो आपण रासायनिक खतं घालितो, पण रासायनिक खत खत घालताय तेवढ तेवढा खर्च आपण सेंद्रिय खताला करा ना, का नाही आपली जमीन पिकत?
हं. बरोबर.
हा, आपल्याला गांडूळ खत बनवता येतं, आपल्याला जीवामृत बनवता येतं, आपल्याला कंपोस्ट खत बनवता येतं. रानामध्ये जंगलामध्ये झाडं आहेत, त्या झाडाचा पाला गोळा करा, त्याचं गांडूळ खत बनवा. हे एक हे वेगवेगळे खतं घेतात ना, काय युरिया काय काय नावं मला नाही येते, त्या पाल्या पाचोळ्याचं तेवढ्या पावाचं हे खत बनत आहे. कारण जंगलातलं एक एक झाड एक एक औषधी वनस्पती ही तुम्हा आम्हाला माहिती नाही.
पण मावशी, आता या काळात आता आमच्यासारखे शेतकरी आहेत, त्यांना आता आयता खताची सोय पडून गेली, हे बनवायला तयार नाही, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
मग हेच झालंय ना. मी तेच सांगते, मी तेच सांगते, मी सगळं म्हणजे आजकाल मला बरेच विरोध झालेत.
कसे?
मी माझ्या वळून घेते का तू बा आम्हाला आपल्याला आयतं सवय लावली, सगळ्याची आयती सवय लागली, पण ही आयती सवय घेऊन आपल्याला किती पैसा दवाखान्यात घालावा लागले, आपल्याला किती गमवायला लागलाय, आपलं आयुष्य किती कमी झाले, हे आपण कमी केले.
बरोबर.
हे कोणी नाही कमी केले, हे आपलं आयुष्य आपण कमी केले. का कमी केले? पहिले माणसं एकशे पाच वर्षे एकशे सात वर्षे जगत होते. ते का जगत होते? एक टायमाला भुकी होते पण सुखी होते, भुकी होते पण सुखी होते ती त्या टायमाला नाही का.
बरोबर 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 बरोबर.
पण आता झालंय आपला पैसा जास्त, लोक आता नुसते पैशा कवळ पैसा पैसा करून मारायला लागल्या. मी तर कुठेही खरंच बोलते.
बरोबर.
हा, आणि आपल्याला आज हे पीक केलं ना, हे चार दिवसात कसा पैसा भेटेल ह्याच्या का आपण पाहतोय. पण मी आज म्हणते, ज्याच्यात चमक आहे त्याच्यात धमक नाही, जे दिसायला चांगले ते आरोग्याला घातक आहे. आणि आजकाल सगळं आरोग्याला घातक आहे ना, तेच आपण करतोय, तेच आपण खातोय.
बरोबर.
मग याच्यामध्ये बदललं पाहिजे. आणि हे करून करून आता आपल्या हे शेतामध्ये किती काही तण झालं. आता तो बाबा मागा म्हणत होता मला असतंय प- किती दोन एकर लसूण आहे पण तणाची काडी नाही म्हणला. मग हा तणनाशक मारित असलं म्हणून याच्या शेतात तणाची काडी नाही ना.
बरोबर बरोबर.
लसूण खाऊन पाहिलं म्हणते याचं लय कडक.
हा,
मग आता आपलं लसूण खातो का?
म्हणून याच्या तणनाशक मारून द्यायचं, तेच पाणी आपल्या विहिरीत जातं, तेच पाणी आपल्या बोरला जातं, ते पाणी आपण पितो.
आपल्याला कडक, आपल्याला कडक वाटत.
मग आपण का नाही आजारी आजाराला बळी पडणार? मग या बिसलरी बाटल्या काला सरकारने काढल्यात, आता यापूर्वी होत्या का?
नाही.
हा,
पहिलं आपलं विहिरीचं पाणी प्यायचो.
वे.
हं?
विहिरीचं पाणी अहो अजून पितोय.
अजून पात पितोय आपण.
आता इकडं डोंगरा डांगराने जिऱ्यांचं पाणी तुम्ही काय देऊ, ते जिऱ्याचं पाणी वंजुळीना प्यायचं किंवा तोंडाना बुटी लावून प्यायचं.
हा, जिऱ्याचं.
पण त्या जिऱ्याचं पाणी जेवढे जंगलामध्ये झाडं आहेत ना, ते औषधी त्या झाडाच्या मुळ्या डाळ्यांचं पाणी येत होतं आणि ते पाणी औषधी वनस्पती होते, त्या पाण्याने कुठलाच आजार होत नव्हता. मग बघा, पण आता पाणी दूषित झालंय, माती दूषित झाली, तर आपण का नाही दूषित होणार?
नक्कीच.
हां, मग हे काम जर तुम्ही आम्ही केलं तरच ही माती वाचल.
आता
आणि हे माती चांगली तर अन्न चांगलं, आणि अन्न चांगलं तर आपण चांगलं. आणि आज आपण चांगलं असलं तरच पुढची पिढी चांगली जन्माला येणार आहे.
एक
आणि हे आपण जर आपण ह्या मातीचं आरोग्य राखलं तरच पुढच्या पिढीला शिल्लक राहणार आहे, नाही तर पुढच्या पिढीला काही राहत नाही. माझं कुठे जाऊ उघड बोल नाही.
मावशी, आजचाच विषय बरं का, आम्ही येताना नाही ना का तिथं बाजार भरतो नाशिकला, आपलं नैसर्गिक आपलं विषमुक्त भाजीपाला,
हम्म.
विषमुक्त भाजीपाला पहिलं.
तिथला विषय निघाला निफाडचा का, तिथं जे मुलं होत आहेत आता आपण नाही का तिथं बोललो
हम्म.
हो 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 हो.
का मुलं म्हणजे कोणाला बोलता येत नाही, म्हणजे एकदम
हा हा अपंग मुलं,
आपण होतो.
हां औषध हां म्हणजे फवारणी जास्त.
मंदबुद्धीचे मुलं सांगा मला. हा
आता कसं तिकडं तो द्राक्ष पट्टा आहे, म्हणजे आपण रस्त्याने जरी गेलो ना तरी वास येतो औषधाचा.
हा तरी वाच येतो. मी आता काल परवा गेलो त्या रस्त्याला, त्या रस्त्याना वर उचकून आणि पाहिले काय आपलं मालेगावमध्ये होती परवाच्या दिवशी मी.
हां हां तुम्ही इकडनं कुठून ओझरकडनं गेले का?
चांदवड, चांदवडवरून, चांदवडवरून मग
हां मग हां तेच. बघा बरं रस्त्याने वास येतो म्हणजे किती औषधं मारतात. मग आता हे आपलं नाही का आपला इथं पाचशे लोक म्हणजे तालुक्यात आपण म्हणजे एक भाग आहे.
लासलगाववरून असं साहेबांनी, त्या साहेबाची बदली झाली, माझी खूप कामाचे नुकसान झाले म्हणायला.
हं.
पण नाही, आता मी स्वतःच करते. इकडे हे लायले ते मी बोलत नाही. पण
किती वर्ष?
किचन गार्डन पाहिजेलच आपलं, शेतकऱ्याच्या दारात परसबाग पाहिजे, प्रत्येक दिवस वेगवेगळी भाजी खाण्यात आली पाहिजे, नाही का?
बरोबर.
आणि तुम्ही म्हणता ही कोबू फुलावर चाय नाही ना, जर खरं माणूस असलं ना तर एक टायमाला चटणी भाकर खा, पण कोबू फुलावर खाऊ नये.
खाऊ नये,
खाऊ
पण आजकाल सगळे लोक तिच्याकडे वळले. काय बाजार आहे तिला, आमच्या ते शेतामध्ये नाही कधी करते. आणि जो शेतकरी पीक येतो तो कधीच ती भाजी खात नाही.
खात नाही,
नाही, बरोबर.
त्याला माहिती आहे याला आपण किती
औषध मारतात.
हा, आता आम्ही स्वतः कोबीचं पीक करतो, पण आम्ही
फवारणी मारतो ना औषधं मारतो. हा
खात नाही.
कधी खात नाही.
खात नाही कोणी.
आम्ही स्वतः पे- शेतकरी कोबी करतो, पण आम्ही नाही खात, कारण आम्ही आमच्या हाताने एवढे फवारण्या
आणि आमच्याकडे पाणी आहे ना मावशी, इतकं पाणी आहे आमच्याकडं, म्हणजे पाण्याचा विषय नाही.
हां, आमच्याकडे मोठमोठे दोन डॅम आहेत मावशी.
हा
चनकापूर आणि पुण्यात लय मोठे मोठे.
मग ए टी पवार साहेब जे माजी मंत्री होते ना, आदिवासी विकास मंत्री, त्यांनी आता एक नवीन बनवला आणि एक तो ब्रिटिशकालीन आहे तो.
हम्म. खूप दिवस.
चनकापूर
नाही, माझ्याकडं पाणी नाही, माझ्याकडं गंज आहे, सगळं आहे, पण पाणी नाही माझ्याकडं. मला पाण्याचीच लय कमतरता झालं होतं. गडाख साहेबांनी केलं होतं एक, सगळे मंत्री तिथं कोरोनाच्या आधी मी गेले होते सो सोने कॉलेजला, हा नातवे त्याच कॉलेजला गेले होते मी.
हं, हं, हं,
आणि सगळे मंत्री असे जेवाय बसले, मी सगळे मंत्री होते तिथं.
हं, हं,
त्यांनी कारला मावशी कसं काम केलं, कशी परिस्थिती आहे, माझी परिस्थिती आहे, मी सांगितले.
हं,
त्यांनी बिचाऱ्यांनी उचलली. मग मावशीला निळवंड्याचं पाणी आणून देऊ एवढं जर करते तर.
हं, हं,
आणि खरोखर मोजणी केली, पण मोजणी झाली आणि कोरोना आली,
बरं.
हम्म.
ते गेलं, ते कामच गेलं.
काम स्थगित झालं.
हं.
हां,
इथं इथं पुढे गेला का इथं निळवंडे त्या बाजूला.
निळवंडे डॅम आहे का?
हां
मग ती मोजणी झाली होती पार इथपर्यंत, पण मग कोरोनाच्या मुळे
आता मगाशी मावशीने सांगितलं की घरात कोणी ऐकत नव्हतं, मला हे काम करता नाही. आता ऐकतात का सर्व मावशी?
<laughs> अहो मला पहिला लय अडचणी दिल्या, लय बोलणी खाल्ली म्या लय.
हां, म्हणजे
हं.
सर बाळा
आता ते दिसायला लागलं त्याच्यामुळे.
हं.
संध्याकाळचं मला बोलायला लागले ना, मी बचत गटामध्ये या बाईकचे बाईकचे काम करायला लागले. मी पायी पायी कुठं वय जायचे, पार वीस वीस किलोमीटर पायी पायी जायचे आणि परत पायी पायी फिरून यायचे, जोडीने जायचे.
हं.
घरामध्ये आले का काय त्याच्यामध्ये फायदे, काय जाऊन नाही आणा पैसा भेटत, काय उपयोग आहे जाऊन, कोण काय बोलायचं कोण काय बोलायचं हे.
बरोबर.
पण मला फक्त चांगलं काम करून दाखवायचं होतं. मला लय अडचणी आल्या ह्याच्यामध्ये.
शंभर टक्के.
संध्याकाळचं मी रडायचे नाही, हे कामच करू नये, पण सकाळचं उठून माझे परत समाजसेवा हे केलीच पाहिजे.
बरं, बरं.
एवढ्या एवढ्यापासून माझं माझा प्रवास म्हणजे पार लहानपणापासून ना इतका खडतर गेलाय. आता ही पद्मश्री झाली, लोक मग त्या पद्मश्री, पण पद्मश्री सोपी नाही झाली. सिंधुताई सपकाळचा आणि माझा प्रवास सारखाच झालेला
हं.
सारखं आहे.
आहे, पहिला सारखाच झालेला आहे.
बरोबर आहे. तुम्हाला मग अ, आर्थिक अडचण बी खूप आल्या असतील ना?
खूप
हा मग मग.
हो.
खूप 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 अडचण.
कारण इथली परिस्थिती तशी आहे ना.
हां.
हा
परत पाहिल्यानंतरच लक्षात येतं ना लगेच.
हं.
हां, आता हे तुम्हाला हिरो दिसताना तेव्हा काहीच नव्हतं.
हं.
हे आता गहू वगैरे आहे ना, ते आता दिसायला लागलं.
हा काय काहीच नव्हतं.
का मावशी काय होतं इथं? काहीच नाही.
मी काय सांगते, पाच किलो राशनसाठी बी राशनवाल्याच्या दारात बसत तरी पाच किलो राशन देत नव्हता. लई कठीण परिस्थिती होती.
हे आता ते खाली धरण झाला, पाणी आलं.
आणि त्याच्यामध्ये आर्थिक सपोर्ट नव्हता मला कोणाचा.
बरोबर.
सुरुवातीला सपोर्ट नव्हता, कोणाचाच नव्हता.
हं, हं.
लहान लहान पोरं होते, सपोर्ट कोणाचाच नव्हता. मी गावामध्ये नुसतं सव्वीस जानेवारीच्या टायमाला का पंधरा ऑगस्ट होतं, आरोग्याबद्दल मुलांच्या दोन तीन शब्द बोलले.
हे घर
बाय बाय आमच्या बाया म्हण पुढारीन झाली न मंत्रीन झाली न मास्तरीन झाली, काय काय बोलत तर काय काय नाही.
हां.
मी म्हण बऱ्या बोलत आणि अशा कदा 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 हसत, आणि आता त्याच बाया बघून जळत्यात.
हां, बरोबर आहे.
हे खूप सहन करावं लागत,
बरोबर.
नाही, खरं त्रास नाही झाला ना आपण.
आणि जे माणूस सहन करेल ना त्रास तेच पुढं जात.
हं. तोच पुढे जातो.
जातं हो.
हा
आणि संघर्ष हटायचं म्हणजे आपण काय होतं, एखाद्या वेळेस आपण संघर्ष करत असताना आपण एखाद्याच काही बोलला तर तुम्ही त्यावेळेस बाया जर तुम्हाला बोलल्या असत्या ताई,
हं. हां.
हा
मावशी, तर अ, नाही जाऊ दे सोडून देऊ आपण विषय. पण ते कोणीतरी आपली टीका टिप्पणी करणारा पाहिजे.
हा. अहो थोडंसं काम मी सांगते, इथून बचत गटाच्या दोन गाड्या भरल्या म्या आणि गांडूळ खत बघायला सांगीला नेल्या बरं का.
हं.
सुरुवातीला तोवर मी काम नव्हतं सुरू केलं. तर तिथं आता ती मॅडम बोलली बा एखादी बा शिकेल बाई पाहिजे, म्हणजे शिकेल बाई लिहून लिखून काम करून घेते,
हं.
हं, हं.
हे करून घेते, ते करून घेते. तिथं ती मॅडम बोलली थोडी, आमच्या अख्ख्या बाया घरी निघून आल्या, आम्ही तीनच बाया थांबलो. त्या बाईनी घरी येऊन यांना भरून दिलं ना, त्या साहेबांना तिथं त्या बाया नाचायला लागल्या होत्या, म्हणून आम्ही घरी निघून येऊ आलो.
हं.
बाय बाय घरी आलो, मग मोठा तमाशा, खऱ्या गोष्टीला ब्याव नाही, नाही का.
हां. बरोबर.
तो साहेब आहे का तिकडे, साहेब बाया नाचायला ते म्हणजे अशी मीटिंग चालू होती
हं.
हं.
आणि बायांना लागल्या डुकल्या यायला काही, मग काहीतरी हस्त काढायचं, जय श्रीराम म्हणजे हनुमान.
हां, हां, हां. हां, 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 हां.
पाच मिनिटं बाया उघड उठून उभ्या केल्या. तर घरी म्हणजे त्या तर निघून आल्या तर आल्या, पण आम्ही तिघी जणी थांबलो ना, तर घरच्यांना फुगून दिलं. तो साहेब तिकडे बाया नाचायला येतोय म्हणे.
आणि त्या टायमाला एवढं मी आता फार एवढं बोलणं सहन केलं, त्या टायमाला सहन नसतं केलं तर आज मग हे दिवस नसतं बाबा.
हं. नसते का तेच ना.
हा, आज हे दिवस नसतं, ते सहन नसतं केलं तर आज हे दिवस नसतं.
हं.
ते कसं होते नाही का झोपायला माहिती आहे.
हा, इथं बायको आले का तिच्या इथं बायको आलेच येतात.
हं.
आता आपला स्वभाव असे, कोणी कृषी अधिकारी आले का तिच्या इथंच येतात, कोणी पाहुणे आले का तिच्या इथंच येतात.
हं. तिथे हं.
पण आपण काहीतरी करतोय, काहीतरी तोंडाचे दोन शब्द चांगले बोलत आहे म्हणूनच माणूस येतोय ना.
हं. म्हणून येतात ना, बरोबर.
हे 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 परिणाम माझ्या जीवनात खूप झाले तर.
हं.
आणि आता नंतरही या काम आता बरंच काही मोठं झालं असतं, इथं लय लिवलं झालं असतं, पण त्याच्यात आता लयच अडचणी मग.